किती छान झालं असतं ना, जर आपण भूतकाळ पुन्हा जगू शकलो असतो, ते हरवलेले क्षण पुन्हा अनुभवू शकलो असतो. नमस्कार, मी अंकिता आणि उमलत्या कळ्यावर आपलं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, काळ सरत जातो तसतसे आपण मोठे होत जातो. त्याच सरत्या काळासोबत मग आपण आठवणींचे गुंफण करत जातो. यातच मग भेटतं कोणीतरी अवचित आपल्यासोबत जगलेलं, खूप सारी सुखदुःख सोबतीने अनुभवलेलं. मग गुंफणीतले धागे अलवार उलगडले जातात, तशा मनात आठवणी ताज्या होतात. चला तर मग अशाच काही आठवणी ताज्या करूयात आणि ऐकूयात कविता बालपण. कवयित्री अंकिता कसबे. आयुष्याच्या सुरुवातीचा एक गमतीशीर टप्पा. तसा जगतो तो आपण काही काळ, पण संपल्यावर मात्र वाटतो एका क्षणासारखा. प्रत्येकालाच हवा हवासा वाटतो तो क्षण, पण एकदा मोठे झाल्यावर नाही येत पुन्हा बालपण. ना कसले बंधन ना कशाची भीती, बालमनी असतात त्या फक्त करामती. दुमदुमून टाकतो सारं घर तो एक क्षण, पण एकदा मोठे झाल्यावर नाही येत पुन्हा बालपण. बालपणातल्या त्या बालमनाला गंध असतो निरागसतेचा. बालमनी त्या ध्यास असतो केवळ बालहट्ट पुरवून घेण्याचा. खळाळून वाहणाऱ्या शुद्ध झऱ्यासारखा असतो तो क्षण, पण एकदा मोठे झाल्यावर नाही येत पुन्हा बालपण. घरात बालक आल्यावर सगळे मोठे लहान होऊन जातात. त्या एका बालपणाचा सोहळा मोठ्या आनंदात साजरा करतात. पण दुसऱ्यासोबत जगत असतानाही कधीतरी संपतोच की हो तो क्षण. शेवटी काय, एकदा मोठे झाल्यावर नाही येत पुन्हा बालपण. प्रत्येकालाच हवा हवासा वाटतो तो क्षण, पण कितीही वाटलं तरी एकदा मोठं झाल्यावर नाही येतो पुन्हा बालपण. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.